करत आहे. पण या निमित्तानं मला सरकारला काही गोष्टी गोष्टी सुचवायच्यात की अनुसूचित जाती जमाती म- म- साठी अनेक मंडळ या ठिकाणी कार्यवरी कार्यरत आहेत. मग त्यात अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, सगळ्या महामंडळाला खऱ्या अर्थानं सेम पद्धतीनं कार्य करत असताना नियमावली ही सगळ्यांना सेम अशी हवी आहे.
त्याच्यानंतर राजेश राठोड घ्यायचे. राजेश राठोड नंतर गिरीश नायकवडी त्याच्यानंतर संजय केणेकर, ते पुढे मागे घ्यायचे, आले.
पण आजही अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कर्ज वितरण ज्या पद्धतीनं केलं जातं त्या ठिकाणी जाचक अटी ज्या लावलेल्या आहेत त्या अटी जर मागं घेतल्या तर हे कर्जाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणे लोकां लोकांपर्यंत पोचेल. आज बार्टीच्या धर्तीवर आर टीची घोषणा झाली. आर टीच्या घोषणेनंतर त्या ठिकाणी पाच हजारपेक्षा जास्त एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलां क्लासेससाठी मुलांनी त्या ठिकाणी अर्ज भरले, पण आजही फक्त पन्नास कोटी त्या आर टीच्या साठी आलेल्या असताना, दोनशे कोटीची मागणी असताना फक्त पन्नास कोटी रुपये त्या ठिकाणी आलेले आहेत. मी सरकारला याद्वारे विनंती करणार आहे की अनुसूचित जातीसाठी असलेले मुख्य या सगळी जी महामंडळ आहेत त्यांना आणखी सक्षम करण्यासाठी प्रत्येकाला वेळेत त्या ठिकाणी अनुदानं मिळणं आणि त्या गोष्टींवर लक्ष असणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी आज